नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज बऱ्याच बाजार समित्यांमध्ये 100 ते 200 रुपयांनी ज्वारी दरात प्रति क्विंटल मागे सुधारणा झालेली आहे. सुरुवात करूया तुळजापूर बाजार समितीपासून. आवक होती 75 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 आणि जास्तीत जास्त 3800 रुपये प्रति क्विंटल. सोलापूरची आवक होती 18 क्विंटलची, कमीत कमी दर 3405 रुपये आणि जास्तीत जास्त 3800 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती 668 क्विंटलची, कमीत कमी दर 4800 आणि जास्तीत जास्त 5800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालन्याची आवक आहे 2106 क्विंटलची आणि कमीत कमी दर 1500 आणि जास्तीत जास्त 3250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव. जळगावची आवक आहे 1110 क्विंटलची, कमीत कमी दर 2450 आणि जास्तीत जास्त 3200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबईची आवक आहे 1603 क्विंटलची, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेडची आवक आहे 940 क्विंटलची.
पुढील कमीत कमी दर 2600 आणि जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहे.
बाजार समिती बार्शीची आवक आहे 550 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 आणि जास्तीत जास्त 4700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली. हिंगोलीची आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 2300 आणि जास्तीत जास्त 3205 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरीची आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 2453 आणि जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे करमाळा. करमाळाची आवक 235 क्विंटलची होती आणि कमीत कमी दर 2700 आणि जास्तीत जास्त 4875 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. आज ज्वारीच्या दरात.